श्री गुरुदेव दत्त. भगवान शिवाचे शिवपुराणातील काळ्या मिरीचे एकवीस जालीम तोडगे. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाला एक लोटा जल, त्यासोबत पाच काळी मिरी आणि पाच काळी तीळ शिवलिंगावर अर्पण करून घरी आपल्यावर ओम क्लीन या मंत्राचा उपचार करताना हातात काही काळी मिरी घेऊन घरातील सदस्याच्या डोक्यावरून फिरवा आणि दक्षिण दिशेला फेकून द्या. असे केल्याने सर्व समस्या दूर होतात. काळी मिरी शिवपुराणातील लिंगपुराणात काळी मिरी अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. शिवलिंगाला काळी मिरी अर्पण केल्याने रोग दूर होतात, याने सुख समृद्धी प्राप्त होते. आर्थिक संकट टळण्यासाठी पाच ग्रह हिंगामध्ये पाच कापूर, सहा काळी मिरी मिसळून घट्ट पेस्ट करून घ्यावी. ही पेस्ट सकाळ संध्याकाळ घरातील शिवलिंगासमोर किंवा मंदिरातील शिवलिंगासमोर जाळावी. असे केल्याने घरातील आर्थिक विवंचना दूर होतात. शिवाला वाहिलेले बेलपत्र त्यासोबत तिजोरीत एका कापडात सात काळी मिरी आणि एक नाणे बांधून ठेवा. या उपायाने तुमची तिजोरी नेहमी पैशाने भरलेली राहील. या उपाय उपाय मंगळवारी केल्याने अधिक लाभ होतो. जर तुम्ही काही विशेष कामासाठी बाहेर जात असाल तर घरातून बाहेर पडताना मुख्य दारावर काळी मिरी ठेवा. मग या काळी मिरीवर पाय ठेवा आणि घराबाहेर पडा. असे केल्याने काम पूर्ण होते. दृष्टीदोष तसेच आर्थिक समस्या दूर करण्यासाठी सात ते आठ काळी मिरी घ्या. त्यात घराच्या कोपऱ्यात दिव्यामध्ये ठेवा आणि त्या जाळून टाका. याशिवाय पाच ग्रॅम हिंग, पाच कापूर आणि सहा काळी मिरी एकत्र करून लहान गोळी बनवा आणि सकाळ संध्याकाळ घरामध्ये जाळा. यामुळे लाभ होईल. जीवनामध्ये धनलाभासाठी काळी मिरीचा उपाय खूप फायदेशीर ठरतो. यासाठी काळी मिरीचे पाच दाणे घ्या. त्यानंतर डोक्यावर सात वेळा ओवाळून निर्जल ठिकाणी उभे राहा आणि चारही दिशांना चार मिरीचे दाणे फेकून द्या. तसेच पाचवी मिरी आकाशाकडे फेका. त्यानंतर मागे वळून न पाहता घरी परत या. या उपायामुळे लाभ होतो. ज्योतिषशास्त्रानुसार काळी मिरी ही शनी दोषाला दूर करण्यासाठी लाभदायक मानली जाते. काळी मिरीच्या उपायानं व्यक्तीच्या कुंडलीतून शनी दोष दूर होतात. यासाठी सात काळी मिरी आणि काही नाणी एका काळ्या कपड्यात बांधा आणि मंदिरात ठेवा. या उपायाने तुम्हाला शनी दोषातून मुक्ती मिळत मिळतात, घरामध्ये समृद्धी नांदेल.
अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी काळी मिरी घेऊन दक्षिण दिशेला ओम नमः शिवाय मंत्राचा उच्चार करत पाच काळी मिरी शिवलिंगावर अर्पण करा. त्यानंतर बेलपत्र अर्पण करा. उरलेली काळी मिरी शिवलिंगवरून ओवाळून शत्रूचे नाव घेऊन दक्षिण दिशेला फेकून द्या. या उपायाने शत्रू त्रास कमी होतो. जर घराची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर सात किंवा आठ दाणे काळी मिरी घेऊन घराच्या किंवा शिवमंदिराच्या कोणत्याही एका कोपऱ्यात दिव्यामध्ये जाळून टाका. असे केल्याने आर्थिक स्थिती हळूहळू सुधारत लागते. पैशाची कमतरता भासू नये असे वाटत असेल तर पाच दाणे काळी मिरी घेऊन डोक्यावर सात वेळा मारावी आणि रात्री चौक चौक चौकात किंवा निर्जन ठिकाणी उभे राहून चार दाणे चारही दिशांना फेकावेत. उर्वरित पाचवा दाणा आकाशाकडे फेकून द्यावा. हे करताना लक्ष ठेवा की हे केल्यानंतर मागे वळून पाहायचे नाही. शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी काळी मिरी आणि रुपये काळ्या कपड्यात दान करा किंवा शनी मंदिरात ठेवा. तुमच्या जीवनात कायम अडथळे येत असतील तर मंगळवारी पाच काळे मिरे घेऊन घराच्या बाहेर पूर्व दिशेला तोंड करा. त्यानंतर तुमच्या सर्व आवडत्या देवतांचे स्मरण करा. यासाठी प्रार्थना करा. या उपायाने तुम्हाला लवकरात लवकर परिणाम दिसून येतील. तुम्हाला चांगली नोकरी मिळ मिळेल आणि देवी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. शास्त्रानुसार एक दाणे काळी मिरी आणि सात काळे तीळ तळहातात या घ्या. यानंतर शिवलिंगावर अर्पण करा आणि तुमच्या मनातील इच्छा सांगत राहा. शिवरात्रीच्या दिवशी हे उपाय करणे शुभ राहील. त्यामुळे प्रत्येक महिन्यात येणारी शिवरात्रीच्या दिवशी हे उपाय कर करता येतात. असे केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या संकटातून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी प्राप्त होते. श्रीमंत व्हायची इच्छा असेल तर मिऱ्याचे पाच दाणे आपल्या डोक्यावरून सात वेळा ओवाळून घ्या. नंतर एखाद्या किंवा एकांत जागेवर उभे राहून चार दाणे चारी दिशाकडे फेकून द्या. नंतर पाचवा दाणा वरती आकाशाकडे फेका. तिथून परत येताना मागे वळून बघू नका. या उपायाने अचानक धनप्राप्तीचे योग बनतात. काळ्या कपड्यात काळी मिरी आणि पैसे बांधून दान करावे. या उपायाने शनीच्या अडीचकी अर्थात ध्येयात येत असलेल्या समस्या दूर होतात. दिवाळीच्या दिवशी काळी मिरीचे दान ओम क्लीन बीज मंत्राचा जप करत कुटुंबाच्या सदस्यावर ओवाळून घराबाहेर दक्षिण दिशेला फेकून द्या.
शत्रू शांत होतील. आपल्या कुंडलीमध्ये मध्ये ग्रहदोष असेल तर शनीची साडेसाती असल्यास, शनीच्या प्रभावामुळे रोग असल्यास हा उपाय करा. जेवणात काळे मीठ आणि मिरकुंडाचा अधिक वापर करा. अन्नामध्ये वरून तिखट मीठ घेणे टाळा. हिरव्या मिरच्याही अधिक सेवन टाळा. या उपायाने रोग आणि दुःख दूर होतात. <clears throat> शिवपूजेमध्ये काळी मिरी नियमित वापरावी. यासाठी शिवलिंगावर बेलपत्र किंवा दुधाप्रमाणे काळी मिरी अर्पण करावी लागते. तुम्हाला हवे असल्यास हा उपाय तुम्ही घरी सुद्धा करू शकतात. याने तुम्हाला पूजेचे दुहेरी लाभ मिळेल. ग्रहाची अशुभ स्थिती शुभ होण्यासाठी शिव शिवाभिषेक तयार केलेल्या पाण्यामध्ये काळी मिरीचे सात दाणे टाकावेत. यामुळे तुमचे सर्व दुःख दूर होतील आणि रोग नष्ट होतील. सोमवारी मंदिरात जाऊन शि शिवाजी पू शिव शिवची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी शिवलिंगावर काळी मिरी सोबतच तीळ अर्पण केल्यास भगवान शिव प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. त्यामुळे पूजेदरम्यान या उप उपायाने अवश्य उपाय करा. श्री गुरुदेव दत्त.